गजानन विजय ग्रंथ अध्याय पाचवा श्री गणेशायन महा हे अज अजित अद्वया सच्चिदानंदा करुणालया दासगणू लागला पाया आता अभय असू दे मी ही नदीन पातकी नर नाही कोणता अधिकार सर्व बाजूंनी लाचार आहे मी देवदेवा परी अत्यंत हिनावरी थोर सर्वदा कृपा करी पहा अंगी लाविली खरी विभूती श्री शंकराने तो हिनांचा ही हीनपणा थोरा आणि कमीपणा हे जाणोन नारायणा गणू हा ठेवा संग्रही सर्व लाड लेकरांचे माता ती पूर्वीसाचे आहे दासगणूचे ओझे सर्व तुझ्या शिरी जैसे करशील तैसे करी परी दया असू दे अंतरी देवा तुझ्या बळावरी दासगणूच्या साऱ्या उड्या गजानन असता शेगावी यात्रा येई नित्य नवी ती कोठवरी वर्णावी पार न लागे तियेचा महिमा तो वाढला फार म्हणून गजानन साधूवर ती उपाधी करण्या दूर भटकू लागले काननी महिना महिना तिकडेच राहावे वाटेल तेथेच वैसावे कोणाशी न उमगू द्यावे चरित्र आपुले येतुलेही श्रोते एका समयासी महाराज पिंपळ गावासी गेले तेथे गोष्ट कैसी झाली ते अवधारा त्या पिंपळ गावाच्या शिवारात होते एक अरण्यात शंकराचे मंदिर सत्य जुने पुराणे हे माडपंती ऐशा त्या मंदिरी येते झाले साक्षात्कारी बसले शिवाच्या गाभारी लावोनिया पद्मासनं गुराखी त्या गावचे आपापले कळस गुरांचे या निघाले साचे अस्तमानी गावाकडे मंदिरापुढे तत्वता एक लहान ओढा होता तेथे पाणी पाजण्याकरता गुरे गुराखी पातले कोणी सहज मंदिरात गेले वंदण्या शिवाप्रत तो तेथे पाहून समर्थ आश्चर्यचकित झाले मुले म्हणती या मंदिरी कोणीनं पाहिला आजवरी पुरुष बसलेला निर्धारी अस्तमानाचे समय आला काही गुराखी बाहेर आले इतरा बोलावू लागले काही तेथेच बैसले सत्पुरुषाचे समोर परे साधू बोले ना डोळे मुळीच उघडीना याचे कारण कळेना त्या गुराखी अर्भकांशी कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला शक्ती मुळी नुरली त्याला बोलावया कारणे कोणी म्हणती उपवासी असावा निश्चयसी थोडी भाकर तयासी देऊ आपण खावया ऐसे म्हणून भाकर धरली मुखासमोर भाविक मुळची गुराखी पोरं हलवू लागली समर्थाला परी साधू हाले मुखी शब्द बोले ना म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष गुराखी अपसात बोलती याची मुळी न कळे स्थिती जरी मेला म्हणावा निश्चिती तरी आहे बसलेला अंगण झाले थंडगार ऊन आहे साचार यावरून हा नर आहे आहे शंका नको कोणी म्हणे असेल भूत मायावी रूप दावित कोणी म्हणे हे तर सत्य शिवापुढे ना भूत येई कोणी म्हणती स्वर्गीचा देव हा असावासाचा लाभ त्याच्या दर्शनाचा झाला आपणा हेच भाग्य याचे आता पूजन करू अवघे आपण जा स्नाना लागून पाणी आणा ओढ्याचे पोरे गेली ओढ्यावरी गेळ्यामध्ये आणीले वारी परमभावे पायावरी घाली ते झाले समर्थांच्या कोणी वन्यपुष्पे आणली माळ त्यांची तयार केली कंठामध्ये घातली गुराख्यांनी साधूच्या कोणी कांदा भाकर नैवेद्यार्थ साचार दिली ठेवून समोर एका वडाच्या पानावरी गुराख्यांनी केले नमन आदरे भाव धरून काही वेळ केले भजन पुढे बसून समर्थांच्या ऐसा आनंद चालला तो गुराखी एक बोलला अरे वेळ बहु झाला चला आता गावाकडे दिवस गेला मावळून कान आली रानातून मुले गुरांना घेऊन ऐसे लोक म्हणतील की कदाचित आपणासी पाहण्या येतील काननासी तान्ही वासरे घरासी लागली असतील हुंबरावया या साधूची हकीकत आपण सांगू गावात शहाण्या वडील माणसांप्रत म्हणजे येईल कळू नकी ते अवघ्यांसी मानवले गुराखी सर्व निघून गेले <coughs> गावा माझी कळविले मंदिराचे अवघे वृत्त पुढे श्रोते प्रातकाळी आली गावची मंडळी समर्थांसी पाहण्या भली गुराख्यांच्या बरोबर जैसा काल होता बैसला तैसाच आत्ता पाहिला ना स्पर्श केला ती जशीच्या तशीच आहे की म्हणू लागले गावकरी हा योगी पुरुष कोणीतरी आहे बैसला मंदिरी सांप्रत या शंकराच्या कोणी ऐसे बोलले शिवपिंडीच्या बाहेर आले आपणा दर्शन द्या भले चला नेऊया गावात हा समाधी उतरिलं तेव्हा काही बोललेलं ही, ही उतरणे आहे वेळ त्याला त्रास देऊ नका बंगाल देशी समाधीच्या जोरावर गर्ते माझी ख्यात हे आयसी भवतीन भवती झाली एक पालखी आणवली त्यात उचलून ठेवली समर्थांची मूर्ती पहा ग्रामातील नारीनर अवघे होते बरोबर पुढे वाजंत्र्यांचा गजर होत होता, होता विभुद हो मधून मधून तुळशी फुले पौर टाकीत होते भले समर्थांचे अंग झाले गुलालाने लाली लाल घंटा घड्याळे वाजती लोक अवघे भजन करती जय जय योगी राजमूर्ती ऐसे उंच स्वराने मिरवणूका आली गावात मारुतीच्या मंदिरात बसवले आणून सद्गुरुनाथ एका भव्य पाटावरी तोही दिवस तैसाच गेला मग लोकांनी विचार केला आपण करू स्तवनाला उपाशी बसून यांच्यापुढे आयसे जोते विचार करती तो आले देहावरती श्री गजानन सद्गुरुमूर्ती मुकुटमणी योग्यांचे मग काय विचारता आनंद झाला समजता प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माथा स्वामींची या चरणावरी नैवेद्याची धूम झाली ज्याने त्याने आणली पात्रे ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थे केला थोडाफार हळूपाळीत पाळीत चाचार ही वार्ता श्रुत झाली पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी आले बाजारा निर्धारी शेगावा कारणे ते शेगावच्या लोकांशी सहज बोलले प्रेमेसी आमच्याही गावासी आला एक अवलिया अवलिया थोर अधिकारी प्रत्यक्ष आहे श्रीहरी धन्य पिंपळगाव नगरी पाय लागले साधूंचे आम्ही तया योगीवरा न जाऊ देऊ खरा निधी चालत आला घरा त्यात कोण दौडी हो शेगावचे बाजारात जिकडे तिकडे हीच मात बंकटलाला झाले श्रुत वर्तमान ते अवलियाचे <coughs> बंकटलाल पत्नी सहित गेला गावात समर्थांशी जोडो हात विनवू लागला नाना परी आत्ता येतो म्हणून निघून गेलात आपण त्यास झाले पंधरा दिन याचा विचार करा हो गुरुराया तुम्हावीण भणभणीत भन दिसे सदन शेगावचे अवघे जन चिंता तूर झाले हो गाडी आणली आपणासाठी चला शेगावी ज्ञान जेठी माय लेका होणे तुटी हे काही बरे नसे कित्येक दयाळान आपले भक्त राहिले असती उपोषित त्या शेगाव शहरात नित्य दर्शन घेणारे तुम्ही ना आल्या शेगावी मी ही तनु त्यागीन भरवी आमची सांगा पुरवावी आळ कोणी गुरुवर या बंकटलाल ऐसे वदले महाराज गाडीवरी बसले शेगावासी निघाले गावा सोडून जैसा मागे गोकुळ आला न्याया कृष्णा अक्रूर आला तैसा बंकटलाल भासला अक्रूर पिंपळगावाते पिंपळगावच्या लोकांप्रती बंकटलाल समजावी ती नका होऊ दुःखीच चित्ती जाती न कोठे लांब साधू वाटेल तेव्हा दर्शना यावे हेतू आपले पुरवावे जेथल्या तेथे असू द्यावे या अमोल मूर्तीला बहुतेक पिंपळगावाचा बंकटलाल साहूकार जाचा मनोभंग साहूचा करण्याकुळांची कुळांची छाती नसे सुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्थ महाराज बसून गाडीत जाऊ लागले शेगावा पथी जाता गुरुमूर्ती बोलली बंकटलाला प्रती हिका साहूची होय रीती माल दुसऱ्याचा बळे न्यावा म्हशी यावया तुझ्या घरी भय वाटते अंतरी तुझ्या घरची नाही बरी रीत हे मी पाहतो लक्ष्मीजी लोकमाता महाविष्णूची होय कांता जिची अगाध आहे सत्ता तिलाही त्वा कोंडिले तेथे माझा पाड कोणं म्हणून गेलो पळून जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त आले ऐसे ऐकता हसू आले बंकट लालाप्रती भले विनयाने भाषण केले ते ऐका सावचित्ते बंकट बोले गुरुनाथा माझ्या कुलपानं भ्याली माता आपुला वास तेथे होता म्हणून झाली स्थिरती जेथे बाळ तेथे आई तेथे दुजाचा पाड काही आपल्या पायापुढे नाही मला धनाची किंमत तेच माझे धन थोर म्हणून आलो इथवर माझे न उरले आता घरं ते सर्वस्वी आपुले घरमालकाकारणं शिपाई आडवी कोठून जैसे तुमचे इच्छिल मन तैसेच तुम्ही वागावे इतकीच माझी विनंती शेगावी असो वस्ती धेनू कानना ते जाती परी येती घरी पुन्हा तैसेच तुम्ही करावे अवघ्या जगा उद्धरावे परी आम्हाला विसरावे शेगावी यावे वर ऐसी समजूत घालून शेगावी आणले गजाननं तेथे काही दिवस राहून निघून गेले पुनरपी ती ऐकावी तुम्ही कथा सांगतो मी इथे आता अडगावनामे ग्राम होता एकतया वराड प्रांती त्या ग्रामाकारणं जाया निघाले दयाघन प्रातकाळी चुकवून नजर शेगावकरांची महाराजांची चालगती वायूचिया समान होती अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा मास होता वैशाख सोळा कलांनी तपे अर्क क्वचित कोठेनं राहिले उदक ऐसा प्रखर उन्हाळा माध्यानीच्या समयाला अकोली गावापाशी आला हा योग योगेश्वर साधू भला गजानन महाराज तो काय घडले वर्तमान समर्थांशी लागली तहान करती चौखेर अवलोकन तो उदक कुठे दिसेना अंगावाटे चालल्या धारा घामाच्या त्या एकसरा अधरोष्ठ तो सुकला खरा उदका समर्थांचा ऐशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाळी खरी आपल्या त्या शेताला शेतकऱ्याची पाहता स्थिती त्या अवघ्यात मुख्य असती कृषीवल हा निश्चिती अन्नदाता जगाचा अंगी असे मोठेपण परिसोषी यातना दारुण बिचाऱ्यांना ऊन तहान सोसणे भाग असे की त्या अकोलीच्या शिवारात जलाचे दुर्भिक्ष अत्यंत एक वेळा मिळेल घृत अभाव पाण्याचा आपण आते प्यावयासी भास्कराने शेतासी आणले खापराच्या घागरीसी उद खोटे गावातून पाठीशी ती भाकर डोई जलाची घागरं ऐसा होता प्रकार शेता माझी येण्याचा ती घागर झुडपाखाली होती भास्करे ठेविली त्या ठिकाणी स्वारी आली भास्करा जल मागावया समर्थ म्हणती भास्कराला तहान बहुत लागली मला पाणी देवा प्यावयाला नाही यायचे म्हणू नको पुण्य पाणी पाजण्याचे आहे बापा थोरसाचे पाण्यावाचून प्राणाचे रक्षण होणे अशक्य धनिक पाणपोया घालीती हमरस्त्याच्या पथावरती याचे कारण शोधचित्ती म्हणजे येईल कळून भास्कर बोले त्यावर तू नंगा धूत दिगंबर तुला दांडग्या पाजिता नीर पुण्यला कशाचा अनाथ पंगू दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी वा जो समाजहितासाठी झटे त्याची सहाय्य करा ऐसे शास्त्राचे आहे वचन तुझ्यासारख्या मैंदा कारण आम्ही पाजिता जीवन ते उलटे पाप होय भूतदयेच्या तत्वे भला सर्प कोणी का पोसला वा जागा चोरट्याला देती सदनी काय कोणी तू भीक मागून घरोघर गर, केलेस पुष्ट शरीर भारभूत साचार झालास आपल्या कृतीने मी माझ्यासाठी घागर आणली सकाळी डोक्यावर त्या आयत्या पिठावर तू ओढू नको तुला न देणार पाणी नको करू रे विनवणी जाजा करी येथोनी काळे आपले चांडाळा तुझ्यासारखे निरुद्योगी जमले आमच्यात जाग जागी म्हणून झालो अभागी आम्ही चहू खंडात हे भास्करचे भाषण समर्थांनी ऐकून थोडे करुनी हास्य वदन निघून गेले या थोड्या दूर अंतरावर एक होती साच विहीर तिकडे दहा अखेर घेतली स्वामीरायांनी स्वामी, स्वामी तिकडे जाऊ लागता भास्कर झाला बोलता उच्च स्वरे वेड्या वृथा तिकडे कशाला जातोस ती कोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य पाणी या एक कोसात कोठे नाही जाण पिशा समर्थ बोलले त्यावरी ही सत्य तुझी वैखरी विहिरीत पाणी नाही जरी परी करतो प्रयत्न तुझ्यासारखे बुद्धिमान जलाने होती हैराण ते मी नयनी पाहून स्वस्थ ऐसा बैसलो जरी तरी समाजहितासाठी कायमी केली सांग गोष्टी साह्य होतो जग जेठी हेतू शुद्ध असल्यावर समर्थ आले विहिरीपाशी तो थेंब नाही तियेशी हताश होऊन वृक्षापाशी बैसले एका दगडावर डोळे मिटून केले ध्यान चित्ती साठवला नारायण जो सच्चिदानंद दयाघन दीनोद्धार जगद्गुरू समर्थवणती देवदेवा हे वामना वासुदेवा प्रद्युम्ना राघवा हे विठ्ठला नरहरी देवाही अकोली पाण्यावाचून त्रस्त झाली बोलही ना राहिली कोठेच देवा विहिरीतून मानवी यज्ञ अवघे हरले म्हणून तुझला प्रार्थिले पाव आता जगनमावले पाणी देया विहिरीला तुझी कर्णी अघटित जे न घडे ते घडविसी सत्य मांजरे जळत्या आव्यात पांडुरंगा तू रक्षिली प्रल्हाद भक्त करण्या खरा स्तंभी प्रगटला स जगदोद्धारा बारा गाव वैश्वानरा बक्षिले त्वा गोकुळात करखाग्री धरिला गिरी तूच किरे मुरारी तुझ्या कृपेची नये सरी जगत कवणास दामाजी पंत ठाणेदार त्याच्यासाठी झालास महार चोख्यासाठी ओढिली ढोर पाखरे रक्षिली माळ्याची उपमन्यूसाठी भला क्षीर समुद्र तुवा दिला तहान नामदेवाला मारवाडात लागली जाई तई तुम्ही कौतुक केले निर्जलता प्रांती भले नाम्यासाठी भरविले जल हे आणधान्यात ऐसे विनविता ईश्वरा विहिरी लागी फुटला झरा उफाळ्याचा साजिरा विहीर भरली क्षणामध्ये साह्य झाल्या जगन्नाथ काय एक ना ते होत ईश्वरी सत्ता अगाध सत्य जे ना घडे तेच घडवी तेच पाणी समर्थ प्याले ते भास्कराने पाहिले चित्त त्याचे घोटाळले काही नचे चाले तर्क त्याचा वर्षे झाली द्वादश जल नाही या विहिरीस तिलाच एका घटकेस याने जलमय केली की यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी बळेच फिरतो पिशापरी हे आता समजले शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून धरिता झाला दृढचरण मुखे स्तोत्र आरंभिले हे नरदेह धारी परमेश्वरा हे दयेच्या सागरा लेकरासी सी कृपा करा अर्भकमी तुमचे असे तुम्हा ते ना जाणून मी बोललो टाकून आता पस्तावा झाला पूर्ण क्षमा त्याची करा हो टाकून बोलता गवळणी रागावलाना चक्रपाणी दयाळा बाह्य वेशांनी तुझ्या मजला ठकविले त्याचे तूच निरसन केले चमत्कार दाखवून भगवंताचे देवपण कृतीनेच कळले की तैसा तुझा अधिकार केवढा तरी आहे थोर ते कळले साचार या जलाच्या कृतीने काही असो सद्गुरुनाथा मी न सोडी तुम्हा आता लेकराने भेटता माये कोठे न राहावे की खोटी ही प्रपंच माया आले आज कळून या आता परते न लोटा या दिना अर्भका कारणे भास्कर समर्थ म्हणती ऐसा न होय दुःखीत चित्ती आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण आता कशाची नुरली वाण मग का प्रपंच टाकीशी पाणी आले तुझ्याकरिता बगीचा तो लाव आता भास्कर म्हणे गुरुनाथा हे आमिष दागू नका माझा निश्चय हीच विहीर कोरडी ठणठणीत साचार होती दयाला दयाळा आजवर थेंब नव्हता पाण्याचा ती विहीर फोडण्याला तुम्हीच हा प्रयत्न केला साक्षात काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया तेणे हा फुटला खडक भावाचे लागले उदक आता मळा निशंक भक्तिपंथाचा लाविनमी वृत्तीच्या मेदिनी ठाई फळझाडे ती लाविनी पाहि सन्नीतीची माझे आई तुझ्या कृपे करुनी सत्कर्माची फुलझाडे लावीन मी जिकडे तिकडे हे क्षणैक बैल वाडे त्यांचा संबंध आता नको पहा श्रोते संत संगती क्षणैक घडता भास्कराप्रती केवढी झाली उपरती याचा विचार करा हो खऱ्या संतांचे दर्शन आगळे सर्वसाधनाहून तुकारामे केले वर्णन संत चरण रजाचे अभंगी तो अभंग पाहावा चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिता कारणे पाणी लागले विहिरीचं ही वार्ता आसपास पसरता जनदर्शनासं धावू लागले स्वामींच्या मधूचा लागता सुगावा जैशा मक्षिका घेती धावा वा साखरेचा पाहून रवा मुंग्या येते धावून तैसे श्रोत श्रोते तेथ झाले लोक अपार मिळाले विहिरीचे पाणी पाहिले पिऊन त्यांनी ते धवा उदक निर्मळ शीत मधुर गोड अमृताहून फार करू लागले जय जयकार गजाननाचा लोक सारे असो पुढे भास्कर सहित जाता परत महाराज आले शेगावात श्री गजानन सिद्धयोगी। स्वस्ती श्री दासगणो विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ होवो जगासी आदर्शभूत संत महिमा जाणावया शुभं भवतु श्री हरिहरार्पणमस्तु इति श्री गजानन विजय ग्रंथस्य पंचमोध्याय समाप्तः